स्वप्न मोठं आहे, मग तयारीही तशीच हवी. महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त योद्धा career academy Phaltan. Maharashtra police, Indian army, BSF, CRPF, CISF, ITBP आणि विविध भरतीसाठी 100% प्रशिक्षण, 24 तास अभ्यासिका, अनुभवी शिक्षक वृंद, 400 मीटरचे सुसज्ज मैदान, दोन वेळा मैदानावर कठोर प्रशिक्षण, दर आठवड्याला डेमो टेस्ट. तुमचं यश आमचं ध्येय. योद्धा करिअर अकॅडमी. मर्यादित प्रवेश. आजच नाव नोंदणी करा.
जाणीव ठेवतं का नाही मला माहित नाही, पण 332 वर्षाच्या नंतर आपण या दिवशी एकत्र आलो, हा मल्हाररावांचा पराक्रम आजही इतिहास सांगतो. मी ज्यावेळेस मराठी साहित्य संमेलनाच्या प्रसंगी सभापती म्हणून महाराष्ट्राचा दिल्लीमध्ये उपस्थित होतो, त्यावेळेस तेथे प्रमुख भाषणामध्ये उल्लेख झाला, तालकटोरा स्टेडियममध्ये ती जी काही छावणी होते दिल्लीमध्ये, होळकरांची छावणी, त्यामध्ये ते तालकटोरा स्टेडियम होतं आणि तिथलं तख्त काबीज करायचं काम मल्हारराव होळकरांनी केलं होतं, यशवंतराव होळकरांनी केलं होतं. आणि म्हणून अशा एका थोर पुरुषाच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही आम्ही एकत्र आलेलो आहोत. पिढ्यान पिढ्या, वर्षानुवर्ष, हजारो वर्ष ही तुम्हा आम्हाला सर्वांना प्रेरणा जर द्यायची असेल तर आता या स्थळाचा, भूमीचा विकास होणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. खरं तर वास्तविक पाहता ग्रामविकास मंत्री यांनी सांगितलं, मला वाटतं ॲडव्होकेट आमचे देवकाते तर खूपच त्याच्या पाठीमागे असतात. निवडणूक लागायची जवळ आली तरी म्हणले, शेवट का होईना एवढी सही घेऊन द्या गिरीश महाजन साहेबांची, 30 कोटीचा आराखडा प्रलंबित आहे. त्यावेळेस तर मी काही आमदारच होतो, मलाही निवडणुकीला निवडणूक लढवायची होती. त्यामुळं पर्यटन विभागाकडे आपला तो प्रस्ताव प्रलंबित आहे, आराखडा तयार झालाय, 2 एकर जागा आपल्याला मिळाली. आज राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेबांनी 5 कोटीची नवीन आणखी ॲडिशनल घोषणा केली, ती 30 कोटी सोडून. त्यामुळे त्या 30 कोटी तर 5 कोटी, लोकांना असं वाटलं, तुम्ही सांगितलं 30 कोटी, त्यांनी जाहीर केलं 5 कोटी, तुम्हाला वाटलं 30 कोटी मग 5 कोटी आलं का काय, पण 30 प्लस 5 आहे. आणि मी सभापती म्हणून आज हजर आहे. नोंदी घेतोय मी, मी माझं कामच आहे नोंद घेणं. आणि आप्पा म्हणले की तुम्ही पहिल्यांदाच आले, बरोबर आहे, मी पहिल्यांदाच आलोय. त्याच्यामुळे सभापती झाल्यानंतर पहिल्यांदा आलो ही पण महत्वाची गोष्ट आहे. आणि आप्पा, मी योग्य वेळेला आलोय. मध्ये आधी येऊन काही उपयोग होत नव्हता. फक्त बारगळ आले, शिंदे आले, एवढीच चर्चा झाली असती. कुठे बारगळ साहेब?
एवढीच चर्चा झाली असती. आता मी नोंदी घेतोय आणि माझ्या समोरच सगळी चर्चा होणार आहे. खासदार साहेबांनी देखील सांगितलं की आता तुमच्याच दालनात बैठक बोलवा, म्हणून तर हजर आहे मी. त्यामुळं खऱ्या अर्थानं हा मल्हारराव होळकरांचा जो काही अटके पार झेंडा लावण्याचं काम केलं, अनेक लढाया जिंकल्या, अपराजित सुभेदार म्हणून जी त्यांची ख्याती आहे. आणि मग आपल्या या भागामध्ये जन्म झालेला व्यक्ती 332 वर्षापूर्वी त्यावेळेस काय वाहनं असतील, काय रस्ते असतील, काय ट्रान्सपोर्टेशनची व्यवस्था असेल, हे जरा कल्पना करा. आणि म्हणून अशा एका व्यक्तीचा आपल्याला या भागामध्ये, परिसरामध्ये जर विकास करायचा असेल तर त्यांच्या नावावर तर 4च गुंठे जागा आहे. पण माणूस प्रतिकूल परिस्थितीवर कसा मात करतो हे मल्हारराव होळकरांचं चरित्र आणि त्यांचे इतिहासातले धडे जर वाचले तर तुम्हाला आम्हाला लक्षात येतं. 4 गुंठ्यात जागामध्ये मामाच्या गावी गेले. मामाच्या गावी गेल्याच्या नंतर बारगळांनी त्यांना सांभाळलं. वडील गेल्याच्या नंतर अतिशय लहान वयामध्ये, आणि त्यांना सांभाळल्याच्या नंतर शेवटी त्यांच्या अंगातच ती रग होती ना, ती त्यांना शांत बसून देत नव्हती. माझ्यापेक्षा हाके सरांनी अजून जास्तीत चांगलं सांगितलं असतं. आणि त्यामुळं त्यांनी पूर्ण माळवा प्रांत जिंकला आणि माळवा प्रांताचे ते राजेही झाले. त्यानंतर त्यांनी अहिल्यादेवींना धडे दिले. अहिल्यादेवींनी 28 वर्ष कारभार केला. पण मल्हाररावांचा इतिहास हा दैदिप्यमान इतिहास आहे आणि ते मूळ आपल्या गावचे होळ आणि मुरुमचे. त्या परिसराचा, या भूमीचा प्रचंड चांगल्या पद्धतीनं विकास झाला पाहिजे. शिवसृष्टीच्या धर्तीवर स्वराज्याचा विस्तारक म्हणून मल्हार सृष्टी होण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यावरती लक्ष देण्याची गरज आहे. आणि म्हणून शासनाने 2 एकर दिलेले, 2 एकरमध्ये हे काम भागणार नाही. इतिहास जर म्हटलो आपण तर दिल्लीचा तख्त गाठून परत अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये जर गेले असतील मल्हारराव होळकर तर त्यांचा सृष्टीचा तेवढा विकास देखील त्याच प्रमाणात झाला पाहिजे. ही भूमिका घेऊन आपल्याला यापुढील कालखंडामध्ये काम करावं लागणार आहे. आणि म्हणून छत्रपती शिवरायांचा जो काही मराठेशाहीचा इतिहासाचा विस्तार आणि जे कार्य त्या कालखंडामध्ये त्यांनी केलं तर ते मल्हारराव होळकरांच्या संदर्भामध्ये आता माझी जबाबदारी आहे आणि मला पदही जबाबदारीचं आहे. दोन्ही गोष्टी जबाबदारीने पार पाडायच्या. त्यामुळं 30 कोटीचा प्रलंबित नदी असेल, आता हे मला वाटतं सीओंना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत अधिकृत. आता ते ग्रामविकास मंत्री असल्यामुळे मी अतिरिक्त सांगण्याची काही आवश्यकता नाही. फक्त डिले झाला तर मी स्मरणपत्र त्यांना देईन.
आता आणि त्यांनी सांगितलं की पुढच्या 333व्या जयंतीच्या पूर्वी या कामकाजाला सुरुवात होईल आणि त्या संदर्भामध्ये जो आराखडा तयार झालेला आहे का आणि एवढी 2 एकर जागा त्याला सफिशियंट आहे का? मला वाटतं माडकर साहेब, अधिकची जागा राज्य सरकारला इथे घ्यावी लागेल आणि ती संपादित करण्याच्या संदर्भामध्ये देखील खासदार साहेब, माझ्या दालनात ज्यावेळेस बैठक होईल त्यावेळेस आणखी जागा आपल्याला, आणि तुम्हीच सांगितलं 136 एकर जागा होळकरांचीच आहे, पण ती आता सरकार जमा झाली शेती महामंडळाकडे, आता ती पुन्हा परत घ्यायची वेळ आली आणि त्याच्यासाठी मी सभापती आहे. माझं काम फक्त निर्देश देणं असतं, मंजूर करणं नसतं आणि माझ्या निर्देशाचं पालन करणं हे समोरच्यांच्यावरती जबाबदारी असते. म्हणजे आता तुम्हाला समजले मला काय म्हणायचे. अलीकड काय काळात काय लोक सांगतात की मला राजशिष्टाचार कळत नाही म्हणून सांगतोय. मी राजशिष्टाचाराचा मंत्री देखील होतो 2-2.5 वर्ष. त्यामुळं निश्चितपणे या भागाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. अतिशय निसर्गरम्य ठिकाण देखील आहे, नदीला पाणी वाहतंय, नीरा नदी आहे, पलीकडे होळ आहे, अलीकडे मुरुम आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला मल्हारराव होळकरांची जी मल्हार सृष्टी आपल्याला उभारण्याच्या संदर्भामध्ये देखील कारवाई करावं लागणार आहे. यावर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची देखील 300वी जयंती होत आहे. ती देखील धूमधडाक्यामध्ये गेली वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी होत असताना तुम्हा आम्हाला पाहायला मिळतात. संपूर्ण देशभरामध्ये कार्यक्रम होत आहेत. राज्य देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री अनेक वेळा त्यांचा नामोल्लेख करत असताना आपल्याला दिसते. मोगलांच्या आक्रमणामध्ये अनेक आपला धर्म वाचवण्याचं काम ज्यांनी केलं त्यांची खऱ्या अर्थाने ही 300वी जयंती आहे. माननीय या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान यांना देखील मी निमंत्रण दिलेलं आहे आणि त्या निमंत्रणावरून खरं तर माजी मंत्री आदरणीय अण्णासाहेब डांगे यांच्या प्रयत्नांनी 1996 साली आपण तत्कालीन राष्ट्रपती महामहिम शंकरदयाळ शर्मा चोंडीला आले होते आणि त्यामुळं आता पंतप्रधान येणं बाकी आहे आणि 300वी जयंती आहे. मला वाटतं बिरसा मुंडा, त्याचबरोबर बंजारी समाजाच्या देवी काय नाव, पोहरा देवी या ठिकाणी ऑलरेडी मला जेवढं माहिती तेवढं सांगतो की पंतप्रधानांनी तिथं भेटी दिलेल्या आहेत आणि म्हणून आता खरं तर आपण निमंत्रण दिलेलं आहे, तिथे देखील मोठं वुमन पॉवरमेंट स्टेशन झालं पाहिजे. जसं सरदार वल्लभभाई यांचा युनिटी ऑफ स्टॅच्यू झालेला आहे, त्यामुळे ती देखील आपण चोंडीमध्ये मागणी करतो. यामुळं आपण देखील या जयंतीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आपणही आता 31 मेला तिकडे येणार आहात आणि म्हणून मल्हारराव होळकरांचं देखील की मल्हारराव होळकरांच्यामुळे अहिल्यादेवी घडल्या आणि मल्हारराव होळकर हे खऱ्या अर्थानं केंद्रबिंदू होते, हे खऱ्या अर्थाने उगम होते, म्हणून होळकरशाही अस्तित्वात आली. आणि म्हणून त्यांचं देखील हे स्थळ दुर्लक्षित राहता कामा नये. याच्याकडे देखील शासनाला लक्ष देण्यासाठी मी वारंवार पाठपुरावा करेन, वारंवार लक्षात आणून देईल आणि वेळ प्रसंगी त्या डायसवरून निर्देश देण्याची वेळ आली तरी मी निर्देश देईल. एवढंच या निमित्तानं आपल्याला जयंतीच्या निमित्तानं सांगतो. खऱ्या अर्थानं अनेक वर्ष दुर्लक्षित राहिलेलं हे स्थळ आपण सर्वांच्या प्रयत्नाने हे पूर्णत्वाकडे घेऊन जाऊ आणि तुमचं, आमचं, सर्वांचं, संपूर्ण या देशाचं आणि राज्याचं प्रेरणास्थळ म्हणून हे मल्हारराव होळकरांचं जन्मस्थळ आपल्याला विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून भविष्यकाळामध्ये प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे आणि निश्चितपणे करूया. आणि म्हणून येणाऱ्या पिढीला सातत्यानं हे स्थळ प्रेरणा देणारं ठरेल. हे स्थळ श्रद्धा आणि निष्ठा आपल्याला या ठिकाणी आल्याच्या नंतर निश्चित स्वरूपामध्ये प्रत्येकाला वाटेल, अशा स्वरूपाचं हे स्थळ भव्य दिव्य उभारण्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणे आपण सर्वजण प्रयत्न करूया, एवढंच या निमित्ताने सांगतो. संयोजन समितीने विशेष करून ॲडव्होकेट देवकातेंनी मला निमंत्रण दिलं. आपण जो काही संयोजन समितीच्या वतीने मान सन्मान आणि यथोचित सत्कार केला, मी आणि व्यासपीठाच्या वतीने आपलं सर्वांचं मनापासून ऋण व्यक्त करतो, आभार मानतो आणि पुन्हा एकदा जयंतीच्या निमित्तानं मी मल्हारराव होळकरांना विनम्र असं अभिवादन करतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.